अगं आणलं की वड इकडं ताट आलंय.
काकडी आहे का त्याच्यात?
अय पांडू दादा, अहो एकच कसं मागवलंय?
काकडी आहे का?
नाही, आपलं दुसरं आहे.
आलंय का?
हा.
आलंय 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 बघा, मस्त पैकी जेवण आहे. पोरं बिरं बोक्याली ती थांबलोय आपलं इथं पुणे सोलापूर हायवेला. पुणे सोलापूरच म्हणतो या, पुणे मुंबईला,
ही सातारा पुणे हायवे.
सातारा पुणे हायवे. पुणे मेवण्याच घर, मेवण्याच घर 80 किलोमीटर आहेत ना,
हे गाव कुठले?
अलीकडेच आहे पुण्याच्या, 50 किलोमीटर असेल.
अलीकडेच आहे. आयला हे मटण आहे की नेमकं काय आहे?
हे चिकन आहे.
चिकन आहे.
हे का मटण तुम्हाला सगळ्यांना वाढून ठेवायचं नुसती मोकळी ताट आहे.
मग तुम्हाला चिकन घेतलंय वे? लगा खाया नाही रगील झार बोकडाचं खात नाही काय लागा, उगा फसकापुरी खातोय.
हा हा.
फुटान घ्याय नाही त्या विषयात तोंडी लावाय. आयला तुझा डाव लागला बरं का, लवकरच तुला चिकन दिलं का हो मामा असं? आम्ही वाटच बघत बसायचं काय आता. आलं या ना आणा गडी काय दम काढणार, गडी गारठून आलेत महाबळेश्वर मधनं. आणू ए आणू, काय खाय? चिकन खायचं का मटन? तू काय खायला लय तोंड वाकड केलं या.
मी तुमच्या ताटातच थोडं खाणार, मला लय भूक नाही.
तुला सरतंय तेवढं देणार सगळं सर माझ्याकडे, काय टेन्शन नाही.
बाकीचं आहे मला आम्ही आहे का नाही?
मी आहे आता रातभर उठत नाही हॉटेलमधनं. हाय सगळी सोय मागं बिग बघून आलो या. <laughs> अगं काय म्हणते पोरगी बकी?
काय थांब की, येतंय की आता.
राधा आळा असली, राधा आजारी पडली प्रवासानं, कसं तोंड झालं या, काय खरं नाही राधाचं.
संपली काकडी.
पांडुदादानं आज बघा रंगील झार बोकडाचं मटण घेतलंय हॉटेलला. शाही मटण खानावळ मटण भाकरी.
इथलं कसं लागतंय काय माहिती.
काय माहित आता फर्स्ट टाइमच खायला लागलोय.
काय तिला ही खाते का?
कोणतं पाहिजे?
काकडी संपली की.
काकडी संपली.
काकडी संपली की.
ओ काकडी आणा जरा,
मग काकांना सांग, काकांना सांगावं लागणार संपलं.
मागून घ्यायचं ग. काय 2 रुपये झाले तर त्याला काय होते लेकरासाठी फ्रीमध्ये आहे ना पोरानं.
हम्म. मी एक काकडी जाणार म्हणा इकडे.
आका तो काय खाणार?
मटन.
तिला तुमच्या जवळ घ्यायचं नाही का?
मटन
राधाताई, ताट ठेवा येतंय, तुम्ही इथं या आपलं.
हाय.
हा, तुम्ही द्या तिथं.
हा राधा तुझा तो माझ्यापाशी आळसून बसू नको अशी.
ताट इथं ठेवा येत.
नाही, आळसलीच नाही पण.
आईला 12 महिना झोपलेली सुद्धा माणसाशी तोंड करत नाही, तू अगं झोपली आहे निवांत.
जा आत्याच्या खुर्ची बस.
ते प्रवासाची सवय नाही.
काय प्रवासात अगं फ्रेश राहत जा.
सवय आहे तसं, पण कसं आता एवढ्या दिवसात घर सोडलं एवढ्या दिवसात म्हणून.
एसटीनं प्रवास करायचं वय त्यांना व.
अगं घर सोडलंय म्हणजे काय, हे तर काय परक्यात सोडलंय का?
नाही, पण कॉलेज होते.
ओ पूजात आहे, येते का नाही? कडेला बसलाय तर हाळी जाय जरा आवाज मारा. आल्यावर खायचं. शंभूचा डाव लागलाय बघा. शंभून चिकन मागवले मस्त पैकी. आला का कांदा तर खा मला का आमची तर एकटाच वडायला लागलाय का दाबून. मामान राग राग कांदा आणला प्लेट भरून. मटण ठेवलं होतं गडबड, कांदा आणला.
काकडे आले बघा.
आलो खा काकडी, धीरे पडू नको. हा खावा, खा का काकडी खा की.
गार आहे का? हात गेला ते शर्टात.
पांडुदादा लय टेन्शन मध्ये.
काय आता चायनाचं उदो उदो झालंय.
पांडुदादा चॅनलचं जरा स्ट्राईक पडले त्या.
सगळ्या एकच.
नाही.
एका चॅनलला तर अवघड झालंय.
14 दिवसासाठी
14 दिवस काय थोडं झालं व्हय?
टाकाय पण येत नाही बोलाय पण.
कुणाच्या आहेत म्हणजे?
येऊ द्या की राव, गडी वाट बघायला लागले तिकडं, तुम्ही आपलं निवांत बसलाय.
गाव
मामा येऊ द्या.
खा की मग. उचल
होय दाजी, मामा आपलं कावऱ्या बावऱ्या झाले.
उचल.
मामा म्हणणार गडी गडी कुठल्या भागात आहे तेवढे पिसूळ पिसूळ झाले. या गड्यानंतर आमचं ताट यायची आधीच चालू केलं या दोन धडाका.
जेवणाला उचलत नाही त्याला.
असं आहे काय?
पुन्हा तुम्ही जेवण बसा.
मटन शिजाय घेऊन
राधा चेहरे हसू कर जरा, मटण खायचं आहे. हसली बघ बघ बघ, हसली कशी तू कॅटरीना सारखी दिसते या.
तरी मी अख्खा दिवस किती हसून खेळून घालवला. मला लय वाटत होतं ताप आला.
किल्ल्यावर आल्यावर जरा थोडंसं कंटाळा आला का जरा?
कंटाळा नाही लय मला असं
येतच नव्हतं ते किल्ल्यावर जबरदस्ती
तिचं लय डोकं दुखायला लागलं.
लय डोकं दुखायला लागलं, ताप पण.
येतय ती ती खाऊ दे ते तेवढंच ताट आहे.
येतंय थांब. हा
तर त्याच्या अगोदर मी लय असं कणकणी आलं तर लय केलते.
नाही हात भरवतोय.
नाही खाणार.
नको थांब, हात भरवतोय.
नसते खात ती. हात भरवाय पाहिजे हाताना असं खाय पाहिजे दुसरे जाताना.
आणू वाळू खा. आका धर खा खा घे दिली का
कडू लागतं ही बारकाय का ही कडू लागतं.
होय.
ती चांगलं कापसावानी झालंय.
शाही मटण खानावळ मटण भाकरी. होय पांडू दादा.
ओ.
वाव. वाव.
लका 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 आलं की र बघोली गच भरून आली की. ए मामा नादच खळा.
अगं बाई, ते आपल्याला नाही.
खाली रस्ता आहे काय? अरे देवा, मी म्हणलं शिगर जाणलं या.
चिक भरून आलं वाटतं का?
काय राव, सगळा पचकाच केला की तुम्ही.
ताट आहे वरती.
दही टाकले का मीठ? काय दही आहे का काय? हा काय आहे? मला आणा भाकरी बिकरी रेटून. आका तयार राहा. आल्या भाकरी बिन आल्या बघा.
जरा खुर्च्या उंच पाहिजे होत्या ग. माझी उंची
वाटप करत नाही ती का?
थांब ना जरा, मला बसू दे वर सरकून, माझा हात पोचायचा नाही. हिला बसू दे.
काय?
दोघी एका खुर्ची बसता. तिथं आकापाशी बसते का?
मला काय कळलं नाही, आज ते कागदाला पुसायचं ताट.
अहो ते ताट धुतले नसते, ते धुराला बसायला असं उचलून घ्यावे लागतं.
कृष्णा, तुला स्पेशल देऊ का?
ही स्टीलची तर आहे, काय काय ठिकाणी हे असले असते.
हो.
मी आता ह्या 2 वर्षात
ए पुस का करा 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 पुस.
2 वर्षात शिकले मी हॉटेलला जेवण.
आमची बायको ना कधी हाटीला जेवत नव्हती. होय.
2 वर्षात एवढी माहिती झाली की आता ह्यांना माहिती नसेल.
हा तिथंच बस. आका घे. आईला आकाश ताट झाड आहे बरं का. तू मागच्या मागं पडशील तशी.
नाही पडत.
नाही गाणं होईल सगळाच. तर मित्रांनो आलंय बघा मटण हांडी आली आहे मस्तपैकी. दाजी बिन रेडी झाली आता.
त्यांना ताट द्या की.
तिकडून पांडुदादा टेन्शनमध्ये आहे जरा, राधा टेन्शनमध्ये आहे. राधा आजार टेन्शनमध्ये नाही बरं, राधा आजारी आहे. आणि इकडं पुन्हा तर काय चक्कळले आहेत मटण बघून, दिलीच काम नाही.
आता जसं की मीच खाणार आहे सगळं.
घरी रगील झार खाती, आता जरा इथं सपा खायला व्हायचं का नाही?
रगील म्हणजे झणझणीत असतं ते आपलं.
असं आहे काय?
तिथं नका रे, मी चालू त्याला.
मामा लागल्यात वाटप करायला बघा.
ते ताट मोकळं आहे, ते राधा ताईला द्या वाढून. कृष्णाला लागेल.
तर मित्रांनो आता जेवण करतोय बघा. या सगळीजण जेवायला अशा पद्धतीनं घेतलंय. कसं आहे मटण, कसं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये का नाही. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.